बराच सहनशक्तीचा अंत पाहायला गेला असं वाटतंय, पण शेवटची 3च मिनिटं कवितेसाठी. ॲक्च्युली महिना दीड महिन्यापूर्वी या पूजा, शैलेश आला होता की कार्यक्रम करायचा आहे आणि कसं काय करायचं. तर म्हटलं काय तू सांगशील ते करू, तू सांगायचं ना आम्ही करायचं. बाकी सगळं झालं आणि नंतर तो मला म्हटलं की अभ्या तुझी कविता पाहिजे. तो माझ्यासाठी मोठा टास्क होता, कारण मित्रांवर कविता करणं हा वेगळा विषय होता आणि सगळ्या मित्रांच्या कविता तू ऐकल्या होत्या, त्यामुळे त्या किती वाईट होत्या म्हणजे त्या अर्थाने तसं तुझ्यावर कसं लिहावं, पण तरी लिहिलं मग आणि आता ते सादर करतो.
किती गोड.
सुरुवात कशी करावी हेच कळेनासं झालं. सुरुवात कशी करावी, प्लीज जरा थोडस जर का आपण शब्दांकडे लक्ष द्या जरा, कविता आहे त्यामुळे शब्द जर ऐकले तर त्याची मजा येईल. मी थोडा स्पष्ट आहे त्यामुळे जरा प्लीज शांत राहा, 3च मिनिटं फक्त. सुरुवात कशी करावी हेच कळेनासं झालं. सुरुवात कशी करावी हेच कळेनासं झालं. मित्राची बायको की मैत्रीण की वहिनी, कुठल्या नात्यावर लिहावं सुचेनासं झालं. मग म्हणलं जमेल सुचेल तसं लिहावं. मग म्हणलं जसं जमेल सुचेल तसं लिहावं, जे पुढे भोगावं लागेल ते गुमान भोगावं. नात्यांचं म्हणाल, नात्यांचं म्हणजे शैलाला बरेच जण नात्या म्हणतात म्हणून, नात्यांचं म्हणाल तर दोन्हीकडे वट आहे. नात्यांचं म्हणाल तर दोन्हीकडे वट आहे. पटलं नाही काही तर स्वतःच असं स्पष्ट मत आहे. प्रबोधिनीचं पाणी, प्रबोधिनीचं पाणी तसं पचायला जड आहे. प्रबोधिनीचं पाणी तसं पचायला जड आहे. आरोयुक्त असलं तरी जरासं रिजिड आहे. आरो आणि आरोह दोन्ही आहे. आरोयुक्त असलं तरी पचायला जड आहे. सहल असो वा कार्यक्रम, सहल असो वा कार्यक्रम, प्लॅनिंग हिच्याकडेच असतं. अहो पुरुषांचं तर सोडाच, महिलांचं पण पाठबळ हिलाच असतं. वृक्ष वेली फुले पक्षी याची भारी आवड आहे. वृक्ष वेली फुले पक्षी याची भारी आवड आहे. ऐका रे, वृक्ष वेली फुले पक्षी याची भारी आवड आहे. गॅलरी पुरली नाही म्हणून कॉमन गच्ची ताब्यात घेतली आहे.
झाडाला पाणी घालता घालता, झाडाला पाणी घालता घालता सोसायटीवर नजर असते. झाडाला पाणी घालता घालता सोसायटीवर नजर असते. बऱ्याचदा मी निघतो त्यावेळेस असते. झाडाला पाणी घालता घालता सोसायटीवर नजर असते. व्हॉट्सअप ग्रुपवर, सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही एकदा ऍक्टिव्ह झाली की सगळ्यांची बोलती बंद होते. भाषांवर प्रभुत्व, भाषांवर प्रभुत्व आणि शब्द संपदा विपुल आहे. भाषांवर प्रभुत्व आणि शब्द संपदा विपुल आहे, म्हणूनच तर मंडळी पेशानं ही वकील आहे. बऱ्याच वेळा आता आपण ऐकलं, कोणाच्याही मदतीला धावण्यासाठी सदैव तत्पर आहे. कोणाच्याही मदतीला धावण्यासाठी सदैव तत्पर आहे. ही शैल्यावर पडली का शैल्या हिच्यावर, हे आम्हाला पडलेलं कोडं आहे. लिहिलं जरी मी असलं, लिहिलं जरी मी असलं तरी सगळ्यांची भावना हीच असावी. लिहिलं जरी मी असलं तरी सगळ्यांची भावना हीच आहे. तुझ्या पुढील आयुष्यासाठी आमच्या सदिच्छा सदैव पाठीशी आहे, सदैव पाठीशी. धन्यवाद.